पश्चिम बंगालच्या उत्तर दिनाजपूर जिल्ह्यातलं एक प्रकरण सध्या सोशल मीडियात चांगलंच गाजतंय. एका महिलेला विवस्त्र करून तिला मारहाण करण्यात येते, तर दुसरीकडे एका जोडप्याला देखील अशाच क्रूर पद्धतीनं विवस्त्र करून मारहाण केली जाते. हे दोन्हीही व्हिडिओ समाज माध्यमातून चांगलेच व्हायरल होत आहेत. या व्हिडिओचा आधार घेत भाजपचे केंद्रीय मंत्री जेपी नड्डा यांनी दीदींचा पश्चिम बंगाल हा महिलांसाठी असुरक्षित असल्याची जोरदार टीका केली आहे. देशभरातून या घटनेची निंदा होत असताना दुसरीकडे मात्र तृणमूल काँग्रेसचे आमदार या घटनेचं समर्थन करतायत आणि त्या पीडित महिलेलाच जबाबदार धरतायत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण? एका जोडप्याला भर रस्त्यात विवस्त्र करून मारलं जात आहे, त्याचा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल होतोय आणि त्याच घटनेला सत्ताधारी पाठीशी का घालतायत, या सगळ्यांचाच वेध घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Paschim Bangal आधी डाव्यांचा असलेला गड त्यानंतर mamata banerjeeंचा झाला. mamata banerjee यांच्या रूपानं पश्चिम बंगालला महिला मुख्यमंत्री मिळाल्या. पश्चिम बंगालमध्ये mamata banerjeeंना दीदी संबोधलं जातं, मात्र याच दीदींच्या राज्यात सध्या महिलांना विवस्त्र करून भर रस्त्यात मारलं जात आहे आणि त्याच कृत्याचं समर्थन दीदींच्या पक्षाचा आमदार करताना दिसतायत. खरं तर गेल्या 4-5 महिन्यांपूर्वीच पश्चिम बंगालमधल्या उत्तर परगणा जिल्ह्यातील संदेशखाली या गावात काही महिलांवर सामूहिक अत्याचार आणि गरिबांची जमीन बळकावण्याचे प्रकार झाल्याचा आरोप झालेत. संदेशखाली प्रकरणही त्यावेळी गाजलं होतं. संदेशखाली प्रकरणामुळे पश्चिम बंगालची देशभरात बदनामी झाली. तिथं महिलांवर अगणित अत्याचार झाले आणि विशेष करून ते अत्याचार त्यावेळी देखील तृणमूलच्या सत्ताधाऱ्यांनीच केल्याचं समोर आलंय. आणि त्यानंतर लागोलाग दोन वेगवेगळी प्रकरणं पश्चिम बंगालमधून समोर येत आहेत. त्यातली पहिली केस अशी की गेल्या 4-5 दिवसांपूर्वी कूचबिहारी जिल्ह्यातील तृणमूल पक्षाच्या अल्पसंख्याक सेलच्या महिला अधिकारी रोसोनारा खातून यांना घरातून बाहेर ओढून रस्त्यावर आणलं आणि विवस्त्र करून त्यांना मारहाण केली. ही घटना ताजी असतानाच रविवारी पुन्हा एकदा अशीच एक घटना समोर आली. यामध्ये विवाहबाह्य संबंधाच्या संशयावरून पश्चिम बंगालच्या चोप्रा ब्लॉक इथं एका जोडप्याला भर रस्त्यात बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सदर व्हिडिओत मारहाण करणारा आरोपी ताजिमुल इस्लाम उर्फ जेसीबी याला पोलिसांनी अटक केली आहे. हा आरोपी पश्चिम बंगालच्या उत्तर दिनाजपूर जिल्ह्यातील चोप्रा विधानसभेचे तृणमूल काँग्रेसचे आमदार हमीदुल रहमान यांच्या निकटवर्तीय असल्याचं सांगितलं जात आहे. सदर घटना समोर आल्यानंतर आमदार हमीदुल रहमान यांनी एक वादग्रस्त विधान केलं असून आता विरोधकांनी सत्ताधारी तृणमूल काँग्रेसला यावरून चांगलंच घेरलंय. आमदार हमीदुल रहमान काय म्हणालेत बघूयात.
त्या महिलेनं केलेलं कृत्य चुकीचंच होतं. तिनं स्वतःचा नवरा, मुलगा आणि मुलीला सोडून दिलं आणि ती दृष्ट बनली. अशा कृत्याविरोधात मुस्लिम राष्ट्रात काही नियम आणि न्याय पद्धती आहेत. तरीही जे झालं ते थोडं अतिच झालं. आता या प्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हा सगळा दोष त्या महिलेला देऊन नंतर सारवासारव करण्याचा प्रयत्न या महाशयांनी केला. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुकांता मुजुमदार यांनी मात्र आमदार रेहमान यांच्या मुस्लिम राष्ट्र या विधानावर चिंता व्यक्त केली आहे. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये त्यांनी रहमान यांच्या विधानाचा व्हिडिओ शेअर केलाय. आमदार रेहमान यांनी मुस्लिम राष्ट्राचा दाखला देऊन कोणत्या तरी कायद्याप्रमाणे शिक्षेचं प्रावधान असल्याचं म्हटलंय. हा गंभीर चिंतेचा विषय असल्याचं ते म्हणतात, असं कॅप्शन मुजुमदार यांनी दिलंय. दरम्यान पश्चिम बंगालमधल्या घडलेल्या या दोन्ही घटनांबाबत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा यांनी एक ट्विट केलंय. पश्चिम बंगालमधून एक भयावह व्हिडिओ समोर येतोय, जो केवळ धर्मशास्त्रात असलेल्या क्रूरता याची आठवण करून देतो. विशेष म्हणजे टीएमसी केडर आणि आमदार या घटनेचे समर्थन करतात. संदेश खळी असो, उत्तर दिनाजपूर असो किंवा अन्य कुठलंही ठिकाण, दीदींच्या बंगालमध्ये महिला असुरक्षित आहेत हे नक्की, असं जेपी नड्डा म्हणतात. एकूणच पश्चिम बंगालमध्ये होत असलेल्या महिला अत्याचाराविरुद्ध आता विरोधक आक्रमक झालेत. यावर ममता दीदी मात्र अजूनही मौन साधून आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.